नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वाळवणामध्ये वर्षभर टिकणारे साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट असं माप सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी साबुदाणे घेतलेली आहेत, त्यांना रात्रभर भिजत घालून घेतलेली आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी छान असे आपले साबुदाणे भिजलेली आहेत आणि मोकळे मोकळेही झालेली आहेत. आता मी ते एक कढई घेतलेली आहे. आता ज्या वाटीने आपण साबुदाणे घेतलेले होते त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथं एका वाटीसाठी आपल्याला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आणि याची छान अशी उकळी आपण काढून घेणार आहोत. तरी ते आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण एका साईडला पाण्यात साबुदाणे घालून घेणार आहोत आणि एका हाताने आपल्याला यांना हलवत राहायचं आहे. तर एकाच वेळेस आपल्याला सगळे साबुदाणे टाकायचे नाहीत, असे थोडे थोडे साबुदाणे आपल्याला यात टाकायचे आहेत. आता यांना छान असं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळात इथे बऱ्यापैकी आपले साबुदाणे घट्ट होत आहेत. आता यांना आपल्याला 6 ते 7 मिनिटं असं शिजून घ्यायचं आहे आणि सतत आपल्याला याला हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली चिपकणार नाहीत आणि आपले पापडांची टेस्ट ही खराब येणार नाही. तर साबुदाणे आपले डबल झालेली आहेत. अजून 2 ते 3 मिनिटं आपण याला छान असं शिजून घेणार आहोत. तर इथे छानपैकी आपले साबुदाणे घट्ट झालेले आहेत. आता आपण यांना चेक करून घेणार आहोत. तर मी इथे एक मोठी डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे साबुदाणे टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता जास्त आपल्याला यांना पसरवायची गरज पडत नाही, ते एका जागेवरच जमा झालेली आहेत. अशा प्रकारे आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. पाहू शकता हलवल्यानंतर आपलं साबुदाण्यांचं जे पीठ आहे ते जास्त पसरत नाही. तर तयार आहे आपले साबुदाण्यांचे पापड तयार करण्यासाठी पीठ. आता मी ते एक कागद टाकून घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आता यावर आपल्याला तयार करून घेतलेलं जे साबुदाण्यांचं पीठ आहे हे थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कागद आपला सरळ असल्यावर त्याचा आकार गोलच राहतो.
आता या पापडांना आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये सुकून घ्यायचं आहे. आता यांना 1 दिवस झालेला आहे. आता आपण यांना काढून उलट्या बाजूनेही सुकून घेणार आहोत. तुमच्याकडे ऊन जरी कमी येत असेल तरी 2 दिवसात हे पापड आरामात सुकतात. आता अशा प्रकारे सगळे पापड आपण उलटे करून घेणार आहोत, म्हणजे ते खालच्या बाजूनेही व्यवस्थित सुकतील. तरी ते 2 दिवस झालेली आहेत. आपले पापड छान असे सुकलेली आहेत. पाहू शकता खूप छान असे पांढरे शुभ्र आपले पापड झालेली आहेत. आता आपण त्यांना तळून पाहणार आहोत. तर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण पापड टाकून त्याला तळून पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता त्याची साईज ही डबल झालेली आहे आणि खूप छान असे पांढरे शुभ्र आपले पापड तयार झालेली आहेत. खूप नरम होतात, तोंडात टाकताच पाणी होतं. तुम्ही हे पापड नक्की बनवून पहा. एकदा बनवले तर हे वर्षभर आरामात टिकतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you.